ताडदेव येथील वेलिंग्टन बिल्डिंगच्या वादात माजी खासदार गोपाल शेट्टी यांनी स्पष्ट आश्वासन दिले की, कायदेशीर इमारतीतील रहिवाशांना बेघर होऊ दिले जाणार नाही. सर्व तांत्रिक पूर्तता पूर्ण असून न्यायालयाचा सन्मान राखला जाईल, असं त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री व आयुक्तांशी झालेल्या चर्चेनंतर रहिवाशांना कोणतीही अडचण होणार नसल्याचीही हमी मिळाल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. रहिवाशांना बेघर करण्याचा प्रयत्न झाला तर भाजप ठाम विरोध करेल, असा इशारा गोपाल शेट्टी यांनी दिला.
पर्यंत जे वेलिंग्टन सोसायटी यांना खाली करण्याची मुभा दिलेली होती, गणपतीपर्यंत जे तीन आठवड्याची मुभा दिली होती की 3 आठवड्यानंतर खाली करण्यात यावं, मात्र गणपती येतोय, त्यावर आपण काल फेसबुक लाईव्ह केलं तर काय सांगणार?
मी पुन्हा एकदा सांगेन, गणरायांचं आगमन होणार आहे. गणराया हे विघ्नहर्ता आहेत आणि मुंबई शहरात, संपूर्ण आपल्या देशात जितका मोठ्या प्रमाणात गणपती उत्सव साजरा केला जातो तर तिथे तेवढ्या मोठ्या प्रमाणात कुठेच होत नाही. आणि अशा वेळी जे कायदेशीर इमारत बांधण्यात आलेली आहे, अशा इमारतीतून लोकांना बाहेर पडावा लागणार नाही, अशा प्रकारचा वक्तव्य मी त्या तिकडे बिल्डिंगमध्ये जाऊन केलं आहे. मी काल फेस लाईव्हवर केलं, मी आज पुन्हा करतोय. त्याचं कारण आहे का, न्यायालयाचा आपण पूर्णपणे सन्मान करतो आणि न्यायालयाच्या अशा प्रकारचा कडक आदेशामुळेच जे काही कॉम्प्लायन्सेस, जे काही पूर्तता करायचं होता इमारतीत, ते त्या सोसायटीतल्या लोकांनी ते पूर्णपणे केलेलं आहे. फायर एनओसीसाठी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता होती ते सर्व केलं, बाकी सर्व गोष्टी त्या लोकांनी पूर्ण केलं आहे. आणि म्हणून न्यायालय न्याय देण्यासाठी काम करत असते आणि न्यायालयाच्या माध्यमातून कोणावरही अन्याय होईल असा मला मुळीच वाटत नाही. म्हणून मी पहिल्या दिवसापासून माझा ठाम विश्वास आहे, अजिबात होणार नाही. काल मी परत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटलो. त्यांनी महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं का कोणत्याही प्रकारे लोकांना अडचण होऊ नये, कायद्याचं पालन करत ज्या काही गोष्टीची आवश्यकता असेल ते करा. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना आश्वासन दिलं, आम्ही पुन्हा कोर्टाला ॲफिडेव्हिट सादर करतो, काम पुरा होत आलेलं आहे म्हणून, आणि नक्कीच याच्यातून मार्ग निघेल.
सर्वोच्च न्यायालयामध्ये जे परत आपण पिटिशन टाकणार आहात का या विषयावरती, जे 3 दिवस 3 आठवड्याची मुभा संपली आहे?
नाही, मला वाटतं सर्वोच्च न्यायालय जाण्याची आवश्यकता पडणार नाही आता, कारण सोसायटीचे लोक एकदा गेले सर्वोच्च न्यायालयसुद्धा. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं हायकोर्टने जे आदेश दिला ते बरोबर आहे, तुम्हाला जर वेळ पाहिलं तुम्ही पुन्हा हायकोर्टात जा म्हणून. आणि पुन्हा हायकोर्टात गेल्यानंतर हायकोर्टने 3 आठवड्याचा वेळ दिला, जे 27 तारखेला पूर्ण होतोय. आणि आता महानगरपालिकेचे आयुक्त हस्तक्षेप करतील आणि पुन्हा वेळ वाढून मिळेल. आणि मी परवाही म्हटलं, गणपती बाप्पाचं आगमन होतोय, गणपती बाप्पाचं विसर्जनच्या अगोदर या इमारतीला ऑक्युपेशन सर्टिफिकेट मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न मंगलप्रभात लोढाजी पालकमंत्री मुंबईचे ते आणि मी, आम्ही दोघे करतोय. आणि नक्की आम्ही वेलिंग्टन सोसायटीतल्या लोकांना बेघर होऊन देणार नाही.
एकंदरीत उच्च न्यायालय मग सर्वोच्च न्यायालय अशा नागरिकांची दिशाभूल होते का?
नक्कीच करदाते नागरिक आहेत, त्यांच्यावरती हा एक थोडासा अन्याय होतो असं म्हटलं तर काही चुकीचा होणार नाही. कारण त्याच बिल्डिंगमधल्या काही लोकांनी जाऊन कोर्टात खटला वगैरे करून सोसायटीच्या विरोधातही काही गोष्टी न्यायालयाच्या समोर आणून दिलं आहे आणि म्हणून त्रिकोणी लढाई झाली. महानगरपालिका, त्या इमारतीतले काही लोक आणि फायर ब्रिगेड असा गुंतागुंतीचा विषय झाल्यामुळे न्यायालय थोडा हार्ड स्टेप म्हणूया की म्हणून कडक पाऊल उचलण्यात आलं आहे. परंतु आता सर्व गोष्टीचे पूर्तता होत आलेलं आहे आणि हा प्रकरण लवकरात लवकर संपुष्टात येईल असा मला पूर्ण खात्री आहे.
महानगरपालिकेवर कोणतीही कारवाई होत नाही का?
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे अशा प्रकारचा अनेक प्रत्येक अशा मोठ्या मोठ्या विषयात मी बोलत असतो. परंतु माझ्या एका स्वभावाप्रमाणे त्या त्या सोसायटीतील लोकांना न्याय मिळेल त्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतो ते मी करत असतो आणि एखाद्या अधिकाऱ्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे म्हणून मी पाठीशी फार पडत नाही. आणि ही आता सिस्टम आपली इतकी बिघडलेली आहे, मला सांगण्यात जराही संकोच होत नाही आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही लोकांनी पाहिलं, जे भ्रष्टाचारामध्ये पकडले जातात त्यांना न्यायालयातून बेल मिळतो, जामीन मिळतो आणि काही वर्षानंतर ते निर्दोष सुटतात. म्हणून भीती नावाची गोष्ट आता राहिलेली नाही आहे. परंतु प्रत्येक गोष्टीचा एक वेळ काळ असतो, एक असाही वेळ येईल मग नागरिकांनाच मग कायदा हातात घ्यावा लागेल. <laughs> बाकी काय होतो, ज्या न्यायालयाच्या माध्यमातून कोणाला शिक्षा होणार नाही, पालिका आयुक्त कोणावरती कारवाई करणार नाही, सरकार कारवाई करणार नाही, आपण नागरिक काय करू शकतो? जसं तुम्ही मीडियावाले, तुम्ही आमचा मत लोकांपर्यंत पोहोचवता, लोकांचं मत असेल तर मीडियाच्या माध्यमातून उजागर करता, त्यापेक्षा जास्त तुम्ही काय करू शकता? काही करू शकत नाही. आपण आपलं काम करत राहणार.
शेवटचा प्रश्न आहे, गणपतीनंतर देखील आता खाली करण्याचे जे सांगण्यात येतं त्यावर काय सांगाल?
मी परत एकदा आता सांगतो, तुम्ही वारंवार टोचता म्हणून मी आता हार्ड शब्दाचा वापर करतो. भारतीय जनता पक्ष, not only Gopal Shetty आणि मंगलप्रभात, आम्ही दोघे तर प्रयत्न करतोय, परंतु आम्ही एक राजकीय पक्ष चालवतो. वेलिंग्टन बिल्डिंगमध्ये आता कोणत्याही प्रकारचा बेकायदेशीर काम राहिलेलं नाही आहे किंवा ज्या काही गोष्टीची पूर्तता करायची होती ते पूर्तता त्या लोकांनी केलं आहे. आणि असा असतानाही जर कोणत्याही स्तरातून लोकांना बेघर करण्याचा प्रयत्न केला जाणार असेल तर संपूर्ण भारतीय जनता पक्ष वेलिंग्टन सोसायटीच्या पाठीशी उभं राहील.